नमस्कार, मी कल्याणी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सकाळी सकाळी हॉस्पिटलला जाऊन आले, नंतर जिमला जाऊन आले. पुण्यात दोन दिवस झाले कंटिन्यू पाऊस पडतोय, म्हणजे आता देखील बाहेर पाऊसच सुरू आहे. त्यामुळे बाहेर तर काही कुठे जाणं होत नाही. ड्युटीज करून घरी आले आणि नित्तूला ना आईचे कॉस्मेटिक प्रोडक्ट वगैरे खूप आवडायला लागलेत. आता बघा तिने आयब्रो पेन्सिलने काय केलंय, दाखव तुझा चेहरा, काय केलंय तू? सगळ्या तोंडाला लावून ठेवलेले आयब्रो पेन्सिल. कधीतरी लिपस्टिक लावते सगळ्या तोंडाला, कधीतरी पावडर लावून ठेवते. म्हणजे असे तिचे वेगवेगळे पराक्रम चालू असतात घरात, हो ना?
हो.
बाहेर पडतोय पाऊस, त्याच्यामुळे मी खायला सर्वांसाठी बनवलेलं आहे माडगं. गरमागरम माडगं पिलं की घशाला आराम मिळतो. चला आता खाऊन घेऊया आपण. आजच्या जेवणामध्ये मी बनवत आहे वरण भात. माडगं पिल्यामुळे कोणाला जास्त भूक नाही, तर त्यामुळे थोडंसंच बनवायचं आहे, तर बेस्ट ऑप्शन आहे वरण भात. हा आहे नित्तूचा दुसरा पराक्रम. आईचं सनस्क्रीन होतं तर ते चेहऱ्याला पण लावलेलं आहे आणि केसांना देखील लावलेलं आहे. सगळा चेहरा आणि केस खराब केलेत. लहानपणीचा एक काळ होता ज्यावेळी आपल्याकडे मेकअपसाठी फक्त आणि फक्त पावडर आणि गंध असायचं. आता मेकअपचं सामान एवढं भरलेलं आहे. इकडे आतमध्ये देखील सगळे कॉस्मेटिक वगैरे ठेवले, पण प्रॉब्लेम असा झाला की हे सगळं नित्तूच्या हाताला येतंय किंवा तिला ते समोर दिसतंय आणि ती हे सगळ्या गोष्टी मागते. तर आत्या मला म्हणतात की हे सगळं आता भरून ठेव. हां, मग तू असं वापरते माझं सगळं सामान, खराब होतंय ना आपलं सामान. तुझं एक खेळण्याचं बॉक्स ओतलं तर त्याच्यामध्ये एवढ्या सगळ्या वस्तू निघालेल्या आहेत. त्याच्यात तिची खेळणी कमी आणि घरातल्या वस्तू जास्त दिसत आहेत. काय चाललंय? ड्रेसिंग टेबल आवरत असताना मला माझ्या बांगड्या पण दिसल्या. मग म्हटलं चला आता सगळ्यांना बांगड्यांचं कलेक्शन दाखवूया आपलं. कॉस्मेटिक आणि ज्वेलरी हा स्त्रियांचा सर्वात आवडता विषय आहे, तर तो तसा माझाही आवडताच विषय आहे. या आहेत माझ्याकडे असलेल्या सुंदर अशा हिरव्या रंगाच्या बांगड्या. या आहेत माझ्याकडे असणाऱ्या चॉकलेटी रंगाच्या बांगड्या. या दोन रंगाच्या बांगड्या असतील ना तर आपण कोणत्याही साडीवरती घालू शकतो. या आहेत सुंदर अशा पिंक कलरच्या बांगड्या. आहे माझ्याकडे असलेला आणखी एक ग्रीन बांगड्यांचा सेट. काठपदराच्या साडीवर घातल्या जाणाऱ्या ह्या मोत्याच्या बांगड्या नेहमीच ट्रेंडिंगमध्ये असतात, तर या बांगड्यांचा देखील एक सुंदर असा सेट आहे माझ्याकडे.
या आहेत खूपच सुंदर अशा मी हैदराबादवरून आणलेल्या बांगड्या. सुंदर असे ग्रीन रंगाचे हे कंडे आहेत जे आत्यांनी घेतलेले आहेत म्हासुर्ण्याच्या यात्रेत माझ्यासाठी. पार्टीवेअर साडीवर घालण्यासाठी या रेड कलरच्या आणि गोल्डन कलरच्या बांगड्या आहेत. गोल्डन कलरच्या खूपच सुंदर अशा या दोनच बँगल्स आहेत आणि या घातल्या ना हातात की खूप मस्त दिसतात. छान असे कंडे आहेत हे, प्लास्टिकचे आहेत पण घातल्यानंतर हे देखील खूप मस्त वाटतात. काही दिवसापूर्वी आई आणि भाऊ काशीला गेले होते तेव्हा तिथून त्यांनी या बांगड्या आणलेल्या आहेत. यामध्ये आणखी आहेत पण त्या वेगवेगळे ठेवलेत. खूप वर्षापूर्वी माझ्या भावाने या गिफ्ट दिलेल्या बांगड्या होत्या, खूपच मस्त आहेत, मी म्हणून मी त्यांना जपून ठेवलेलं आहे. या आहेत हिरव्या रंगाच्याच, पण या बांगड्यांना रेशमी बांगड्या म्हणतात आणि प्रेग्नन्सीच्या काळात या बांगड्या घातल्या जातात. तर तेव्हाच्या या बांगड्या आहेत माझ्याकडे. हे होतं माझ्याकडे असणाऱ्या बांगड्यांचं कलेक्शन. आत्ताच आमचं जेवण करून झालं, कामं आवरलेत आणि आता झोपायची वेळ झाली, पण नित्तूला खेळायचं आहे. नित्तूने सगळे तिचे खेळणे काढून ठेवलेले आहेत खाली.
आजी आजी नको नको. गोला देते गोला देते तिला देते.
कोणाची चप्पल घालते तू?
आजी ती करते.
पडायचंय.
आ
नको घालू, पडतं ते म्हणजे बारकं बाळाचं.
आ काय?
बारकं बाळाच्या पायात बारकं पायाला गार लागायला लागलं.
आ
काय वाट आलाय पायात.
आई तू चालू, आई तू चालू, आई तू चालू. मी येते बस येते.
तू काय करते?
मी हे करू येते.
नीतू चल झोपायला, झोपायला चल.
नाही नाही
हा चल ना.
नाही,
काय खेळायचं तुला?
मला हे खायचं.
नीतून पूर्ण खेळण्याचं बॉक्सच खाली काढलंय, आता एक एक काढत बसेल. काय काय खेळायचं? बर, गुदगुले होतात ग. गुदू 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 गुदू. आज मी आपल्या व्लॉगमध्ये माझ्याकडे असलेलं बांगड्यांचं सुंदर असं कलेक्शन दाखवलं. तुम्हाला आणखी कोणत्या गोष्टीचं कलेक्शन बघायचं आहे ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये आपल्याला नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Good night. नाही पडली.
Thank you.